सध्या चर्चा एकच आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा करुण अंत. त्यांना हालहाल करून मारल्याचं छावा सिनेमातलं चित्र डोळ्यासमोर उभा राहतंय आणि या अकल्पनीय वेदना काही प्रश्नही उपस्थित करतात. संभाजीराजेंना औरंगजेबाने क्रूर पद्धतीने मारल्यानंतर तिकडे रायगडावर असलेल्या महाराणी येसुबाई, त्यांचे चिरंजीव युवराज शाहू आणि राजाराम महाराज यांचं पुढे काय झालं? ज्या मराठ्यांनी औरंगजेबाला अखेरच्या श्वासापर्यंत अस्वस्थ केलं त्या मराठशाहीचा अंत होऊन सत्ता पेशवाईकडे कशी गेली? ज्या औरंगजेबाने संभाजीराजेंचे एवढे हाल केले त्या औरंगजेबाचं पुढे नेमकं काय झालं? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळतील. संभाजीराजेंनी स्वतःच्या शरीराचे तुकडे झाले तरीही शेवटपर्यंत ज्या स्वराज्यासाठी स्वाभिमान पत्करला त्या स्वराज्यातील मराठेशाही ते पेशवाई प्रवासाची ही स्टोरी आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. संभाजीराजेंना त्यांचाच मेहुणा गणोजीने धोका दिला आणि कोकणातल्या संगमेश्वरात राजे पकडले गेले. पुढे त्यांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आलं. संभाजीराजेंवर झालेले अत्याचार एवढे क्रूर होते की त्याची आजच्या काळात कुणी कल्पनाही करू शकत नाही. सिनेमात जे दाखवलंय त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक अमानवी अत्याचार महाराजांवर करण्यात आले. बहादूरगडावर आणण्यापूर्वी त्यांची उंच उंटावरून धिंड काढण्यात आली. नंतर त्यांच्यासोबत काय झालं ते तुम्ही सिनेमात पाहिलंच असेल. मात्र याचवेळी तिकडे रायगडावर महाराणी येसुबाईंनी नव्या छत्रपतींना गादीवर बसवलं आणि स्वराज्याचे छत्रपती अजूनही जिवंत आहेत असा मेसेज औरंगजेबला दिला. संभाजीराजेंना एवढा हालहाल करून मारूनही अजूनही छत्रपती जिवंत आहेत या विचाराने अस्वस्थ झालेल्या औरंगजेबाच्या सैन्याने रायगडावरही चाल केली. शिवाजी महाराजांचे छोटे भाऊ आणि येसुबाईंचे दीर राजाराम महाराजांच्या हातात स्वराज्याची सूत्र आली. औरंगजेबाच्या सैन्याने रायगडाला वेढा दिलेला असतानाही येसुबाईंनी छत्रपती सुरक्षित राहावेत यासाठी त्यांना तिथून काढून दिलं आणि स्वतःच्या पुत्रासह त्या औरंगजेबाच्या ताब्यात गेल्या. संभाजीराजेंची हत्या 11 मार्च 1689 ला झाली. यानंतर रायगड किल्लाही हातून गेला आणि येसुबाईंसह युवराज शाहूंना पुढची 27 वर्ष औरंगजेबाच्या नजरकैदेत राहावं लागलं. संभाजीराजेंवर जे अत्याचार झाले ते जरी शाहूंच्या वाट्याला आले नसले तरी त्यांचं पूर्ण तारुण्य कैदेत गेलं आणि परिणामी प्रशासन सांभाळण्याची कला अवगत करण्यापासून ते वंचित राहिले. 1707 मध्ये युवराज शाहूंची औरंगजेबाच्या ताब्यातून सुटका झाली. हे तेच वर्ष होतं जेव्हा औरंगजेबाचाही आत्ताचं अहिल्यानगर आणि तेव्हाचं अहमदनगरमध्ये मृत्यू झाला. संभाजीराजेंवर अनन्वित अत्याचार करणाऱ्या औरंगजेबाचा शेवटही असाच वेदनादायी झाला. अनेक व्याधींनी तो त्रासला गेला. त्याच्या अनेक मुलांचा मृत्यू त्याला डोळ्यांसमोर पाहावा लागला. शाहू महाराज सातारच्या गादीवर परतल्यानंतर प्रशासनाचा गाडा हाकण्यासाठी त्यांनी बहिरोजी मोरेश्वर पिंगळे यांची पेशवा म्हणून नियुक्ती केली. त्या काळात पंतप्रधान पदाला पेशवा अशी ओळख होती.
खरं तर शिवरायांच्या काळातच पेशवा पदाची सुरुवात झाली होती आणि स्वराज्याचा पहिला पेशवा म्हणून सोनोपंत डबीर यांची नेमणूक झाली. त्यानंतर सोनोपंतांच्या मुलाकडे हे पद न जाता राजेंकर कुलकर्णी पेशवे झाले. पेशवे पदाचं महत्त्व अधोरेखित झालं ते मोरोपंत पिंगळे यांच्या काळात. स्वराज्य जिंकणं हे काम सरसेनापतीचं, तर त्यावर अंमल चढवणं हे काम पेशवांचं अशी ओळख झाली. शाहू महाराजांनी परतल्यानंतर बहिरोजींवर धुरा सोपवलेली असली तरी त्यांना 1713 मध्ये आग्रा इथे कैद झाली आणि शाहू महाराजांना पुन्हा एक धक्का बसला. पण याच वर्षी म्हणजे 1713 मध्येच शाहू महाराजांनी पेशवा म्हणून बाळाजी विश्वनाथ भट यांची नेमणूक केली. बाळाजी विश्वनाथ भट हे मूळ कोकणातल्या श्रीवर्धनचे होते. 1707 म्हणजे शाहू महाराज सातारच्या गादीवर येण्याच्या आधी भट हे जरी महाराणी ताराबाई यांच्यासोबत काम करत असले तरी शाहू सुटून आल्यानंतर त्यांना शाहूंचा पक्ष महत्त्वाचा वाटला म्हणून त्यांनी शाहूंकडे जाणं पसंत केलं. शाहू ताराराणी युद्धात धनाजी जाधव ताराराणीकडून होते. युद्ध करायला ते निघाले पण युद्ध झालंच नाही. बाळाजी विश्वनाथने मोलाची कामगिरी करून धनाजी जाधवांना शाहूंच्या पक्षात ओढलं. कमजोर असलेला शाहू पक्ष धनाजी जाधवांमुळे मजबूत झाला. या घटनेला फार महत्त्व आहे. यामुळे बाळाजी विश्वनाथ शाहूंचे मुख्य सहकारी झाले. शाहूंनी खुश होऊन पेशवा असलेल्या बाळाजीला सेनाकर्ते ही पदवी बहाल केली. याच बाळाजी विश्वनाथांनी आंग्रेंसोबत युद्ध न करता सल्लामसलत केल्यामुळे त्यांचं वजन आधीच वाढलं होतं. पुढे दिल्लीतली परिस्थिती बिघडल्यानंतर शाहूंनी हुसेन अलीच्या मदतीसाठी बाळाजी विश्वनाथांच्या नेतृत्वात सैन्य पाठवलं. हा तोच काळ होता जेव्हा पेशवा लढाईत पहिल्यांदा उतरत होता. दिल्लीकडे निघालेली ही स्वारी मराठ्यांची पहिली मोहीम म्हणूनही ओळखली जाते, कारण यानंतर मराठ्यांना उत्तरेतल्या वाटा आणि तिकडचं राजकारणही समजलं. साधारण 1718चा हा काळ असावा. बाळाजी विश्वनाथांनी आपला मुलगा विश्वास, जो पुढे बाजीराव झाला, त्यालाही सोबत घेतलं. 1720ला बाळाजी विश्वनाथांनंतर त्यांच्या मुलाला म्हणजे विश्वासरावला पेशवा म्हणून नियुक्त करण्यात आलं. वयाच्या 11व्या वर्षापासूनच या सगळ्यात सक्रिय असलेल्या बाजीरावांच्या नियुक्तीला कुणी फार विरोध केला नाही. पण 1740 मध्ये अत्यंत कमी वयात बाजीरावांचं निधन झालं आणि नानासाहेब पेशवे यांच्या रूपाने स्वराज्याला एक कुशल प्रशासक मिळाला. नानासाहेब पेशवे यांच्या काही निर्णयांमुळे त्यांची लोकप्रियता प्रचंड वाढली. काही इतिहासकार तर असंही सांगतात की ही लोकप्रियता पाहून नानासाहेबांना शाहू महाराजांनी पदावरून पायउतार होण्याचे आदेश काढले होते. 1749ला शाहू महाराजांचं निधन झाल्यानंतर तर सर्व अधिकार हे पेशव्यांकडे आले. औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर मराठा साम्राज्याची एक हाती धुरा सांभाळणारे शाहू महाराज हे शेवटचे छत्रपती ठरले. यानंतर मराठेशाहीची सूत्र पेशवाईच्या हातात गेली आणि राजधानी ही साताऱ्याऐवजी पुणे बनली. शाहू महाराजांच्या काळात 1713 ते 1720 या काळात बाळाजी विश्वनाथ, 1720 ते 1740 या काळात सर्वात शूर समजला जाणारा पेशवा म्हणजे पहिल्या बाजीरावच्या हातात सत्ता होती. याच काळात मराठा साम्राज्याने संपूर्ण भारतीय उपखंडात स्वतःची ताकद तयार केली.
यानंतर 2 ते 3 महिन्यांसाठी बाबूजी नाईक, 1740 ते 61 या काळात नानासाहेब, 61 ते 72 या काळात नानासाहेबांचे चिरंजीव माधवराव, 72 ते 73 नारायणराव, 73 ते 74 रघुनाथराव आणि 74 ते 1818 या काळात सवाई माधवराव ते बाजीराव पेशवा म्हणजे दुसरा बाजीराव पेशवा अशी पेशवाई होती. संभाजीराजेंच्या हत्येनंतर खऱ्या अर्थाने स्वराज्यावरची पकड सैल होत गेली. पण आधी राजाराम महाराज आणि नंतर शाहू महाराजांच्या काळात मराठेशाही कायम राहिली. मात्र 1750 नंतर खऱ्या अर्थाने पेशवाई आली. पेशवे छत्रपतींचे एकनिष्ठ सेवक होते, पण पराक्रमी असूनही बहुतेक पेशवे हे अल्पायुषी ठरले. पेशव्यांची कारकीर्द म्हणजे सततची युद्ध मोहीम असं चित्र उभं राहिलं. पेशवे रघुनाथराव यांनी इंग्रजांबरोबर मैत्री केल्याने पेशव्यांची ताकद मोठ्या प्रमाणात कमी झाली. नंतरचे पेशवे नाममात्र उरले आणि त्यांनी मराठा साम्राज्याकडे दुर्लक्ष केलं. परिणामी साम्राज्याला उतरती कळा लागली. मराठा साम्राज्याचे अनेक तुकडे स्वतंत्र अधिकाऱ्यांकडून चालवले जाऊ लागले. होळकर, शिंदे, भोसले, गायकवाड, नवलकर, घोरपडे अशी घराणी मराठा साम्राज्याचे तुकडे चालवू लागली. इंग्रजांनी 1818 साली मराठा साम्राज्याचा पूर्णपणे ताबा घेतला. नाना फडणीसांच्या नंतर इंग्रजांच्या उद्योगांकडे पेशव्यांचं दुर्लक्ष झालं आणि मराठा राज्याचा अस्त झाला. ज्या संभाजी राजांनी शिवाजी महाराजांनंतर स्वराज्य टिकून ठेवलं होतं, त्यांच्यानंतर पुढच्या 100 वर्षांच्या काळात राजकीय अस्थिरतेमुळे सत्तेची सूत्र पूर्णपणे बदलून गेली. संभाजी महाराज जर पकडले गेले नसते तर पूर्ण हिंदवी स्वराज्यावर भगवा फडकला गेला असता, असं इतिहासकार सांगतात. मराठेशाही ते पेशवाई ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.